C N G बसवलंय, पाणी वगैरे मारू शकतो का? म्हणजे न्यू इयरसाठी काय ऑफर वगैरे?
की ए सी ऑन आहे. इथं पाहू शकता की गाडी गॅसवर आहे. तुमचं डेट ऑफ इन्स्टॉलेशन आहे, गॅस पास होणार, ते लिकेज चेक होणार.
सी एन जी बसवल्यानंतर चेंज करणं गरजेचंच असतं का?
गरजेचं असतं.
आणि हे तुमचं इंजेक्टर झालं,
त्यांनी अगदी व्यवस्थित अशी माहिती दिलेली आहे.
ते आमचं सी एन जीचं ई सी एममध्ये ट्रान्सफर होतं.
किती दिवसामध्ये आर टी ओ पासिंग वगैरे होऊन जाईल काय?
मला काय करायचं, इथं ऑन ऑफ दिलेलं आहे,
म्हणजे पहिले स्टार्ट होतं ना गाडी पेट्रोलवरती स्टार्ट होणार.
पूर्ण फिटिंग झालेलं आहे. हे आपला ई सी एम झालं आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेक्स्ट जेन फ्युअल सोल्युशनमध्ये. मागच्या व्हिडिओला तुम्ही तुफान रिस्पॉन्स दिलात मित्रांनो, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि मागच्या व्हिडिओमध्ये ना खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या होत्या की सर इन्स्टॉलेशन प्रोसेस वगैरे कशी असते ती तुम्ही दाखवली नाहीत. तर ती जी प्रोसेस आहे मित्रांनो ती आपण या व्हिडिओमध्ये आज कव्हर करणार आहोत. तर क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला या माझ्या मागे. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत नेक्स्ट जेन फ्युल सोल्युशनचे ओनर योगेश सर. सर, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
Hello sir,
sir, last time आपण जी व्हिडिओ बनवली तिला रिस्पॉन्स वगैरे कसा काय होता?
ह्या लिस्ट रिस्पॉन्स लई चांगला भेटला आहे. तुमची जे यूट्यूब फॅमिली आहे आणि जे इंस्टाग्राम फॅमिली आहे त्यांच्याकडून जे रिस्पॉन्स आले आहे त्याच्यासाठी आभार आहे आपला.
हम्म
असंच आपल्याला काम करत राहायचे आणि करत राहील असं.
येस सर, आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहायला मिळणार?
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पहिला मिळणार आहे की सिलेरिओ बी एस सिक्स गाडी आहे, त्याच्यामध्ये इन इन्स्टॉलेशन कसं होतं आणि Honda City B S four करून झाली आहे माझं ऑलरेडी आणि ते पण आम्ही क कवर करणार.
हम्म हम्म म्हणजे start to end ji process असणार ती सर्व व्ह्युअर्सला पाहायला मिळणार आहे.
हो, येस येस आता जे पहिलेची व्हिडिओ होती ते आपलं इंट्रोडक्शन होतं आणि हे आपलं काम आहे आज.
क्या बात आहे. हम्म सर, मला एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
ॲड्रेस आपला आहे opposite Atlas Copco, Kunal Puram complex, shop number five, NextGen Fuel Solution आणि दापोडीमध्ये आहे आप- माझा माझा मोबाईल नंबर आहे ते हे eight four eight four nine one four three zero three आणि भावाचा नंबर आहे nine zero double two three two five seven double zero.
हम्म. तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि लास्ट टाइम बऱ्याच लोकांच्या कमेंट्स येत होतं की त्यांना ॲड्रेस मिळत नव्हता. तर मित्रांनो, ॲड्रेस जो आहे तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे. पूर्ण प्रॉपर गुगल मॅपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक केलं गुगल डायरेक्ट तुम्हाला इथे येऊन सोडणार आहे.
जर तुम्हाला त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम आला मला कॉल करा, मी तुम्हाला लाईव्ह लोकेशन पाठवणार.
<laughs> येस
आणि असं नाही आहे की तुम्ही डायरेक्ट फिटिंगसाठी या, तुम्ही या माझ्याशी बोलून घ्या. तुम्ही तुमचे जे डाऊट्स आहे ते तर व्हिडिओमध्ये आम्ही कवर करतच आहोत, पण जे तुमचं पर्सनल डाऊट आहे ते पण तुम्ही क्लिअर करा.
येस येस
या बी एस सिक्स गाडी आहे, बी एस फोर गाडी आहे, या मी तुम्हाला करून देणार
आणि सर एकदम बेस्ट प्राइसमध्ये करून देणार ना?
बेस्ट प्राईजमध्ये.
तर मित्रांनो, ही आहे सेलेरिओ दोन हजार बावीस ची आहे. तर या गाडीमध्ये आपण बसवणार आहोत B S six C N G kit, जे की मिजो कंपनीचा असणार आहे. सर्वात पहिले गाडी आल्यानंतर तिचं पूर्णपणे इन्स्पेक्शन केलं जातं. जे सीएनजी चे कॉम्पोनंट्स वगैरे आहे ते कुठे काय बसवता येतील, त्याची पोझिशन वगैरे सर्व काही चेक केले जाते. त्यानंतर कॉम्पोनंट्स बसवले जातात. नंतर बूटमध्ये सीएनजी टँकसाठी स्टँड फिट केला जातो, त्याच्यावरती टँक ठेवण्यात येतो व त्याला प्रॉपर फिट केलं जातं.
तर सर नेक्स्ट प्रोसेस काय असणार आता?
नेक्स्ट प्रोसेस आता आहे की फिटिंग आता पूर्ण झालेलं आहे गाडीमध्ये.
ओके, तर कुठे कुठे काय काय बसवलं थोडं परत एकदा एक्सप्लेन करा.
आता तुम्ही बघू शकता की हे तुमचं फिलिंग वॉल झालं आहे.
ओके
ठीक आहे. हे आपला ई सी एम झालं आहे आणि खाली तुम्ही बघू शकता, खाली ते रेड्युसर आहे, ते सी एन जीचा जे रेड्युसर असतो ते खाली आहे.
ओके ओके
आणि हा एट इंजेक्टर डिव्हाइस आहे.
ओके
हा तुमचा इंजेक्टर झाला सी एन जीचा आणि पूर्ण वायरिंग इथं कनेक्ट झाली. आता मेन पाईप बोलतात ह्याला.
ओके
आता हे मेन पाईप जे आहे ते जे पेट्रोलचे जे लाईन असते ते त्याच्यासोबत ते कनेक्ट करतो आम्ही. तिथून ते डायरेक्ट जाणार पेट्रोलच्या लाईनसोबत आणि मागे डिक्कीमध्ये एक होल होतो आणि ते डिक्कीमध्ये ते पाईप काढून ते आपल्या सिलेंडर कनेक्ट करतो.
ओके टँकला कनेक्ट होणार. आणि मंडळी इकडे पाहू शकता, इथे सी एन जीचा हा टँक इथे बसवण्यात आलेला आहे. सर, हा किती के जीपर्यंत काय?
हे जे आहे आपला बारा किलोचं सिलेंडर आहे. बारा किलो म्हणजे तुमचे आठ साडेआठ किलो गॅस बसते. हे तुम्ही बघू शकता कारण की आता हे पूर्ण फिटिंग झालेलं आहे
ओके.
आणि स्टँड फिटिंग करून ते स्टेपनी पण ह्याला अटॅच होऊन जाते.
त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की सी एन जी टँकला प्रॉपर कव्हर केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी असं होतं की नुसतं सी एन जी टँक तुम्हाला बसवून दिला जातो, त्याच्यावर काही कव्हरिंग वगैरे केलं जात नाही, पण इथे प्रॉपर कव्हरिंग केलेलं आहे पूर्ण.
हे आमचं सी एन जीचं स्विच आहे. जेव्हा पण गाडी स्टार्ट होणार, विदिन फाय सेकंड गाडी कन कन्वर्ट होणार सी एन जीवर आणि स्टार्ट होणार, हां स्टार्ट होताना पेट्रोलवरती होणार आणि within five second C N जीवर जाणार, कन्वर्ट होणार, ऑटो कट होणार.
ओके, म्हणजे पहिले स्टार्ट होताना गाडी पेट्रोलवरती स्टार्ट होणार, सी एन जीवरती जाणार. सर, गाडीला सी एन जी तर बसवलेलं आहे, पण किती दिवसामध्ये आर टी ओ पासिंग वगैरे होऊन जाईल काय?
आता हे फिटिंग केली, फिटिंग केल्यानंतर मी कस्टमरला बोलतो की तुम्ही ऑब्झर्व करा गाडीला की गाडी कशी चालते, जे पण आहे ते फीडबॅक मला द्या की कशी चालते कसे नाही, कारण की गाडीसाठी पण सी एन जी नवीन आहे आणि कस्टमरसाठी पण सी एन जी नवीन आहे.
करेक्ट.
कोणती कोणती गोष्टी काय होतं की आता सेटिंग होणार आहे गाडीची, तर ते जे प्रॉब्लेम आहे ते आमच्यासमोर नाही आहेत. ते कस्टमर जेव्हा डेली रुटीनमध्ये चालवणार त्यांच्यासमोर ते छोटे छोटे प्रॉब्लेम येतात, पण जे असतात ते स्टार्टिंगमध्येच येणार, नंतर ते प्रॉब्लेम येणार नाही कस्टमरला. आणि राहिला गोष्ट ते पासिंगचं, तर बी एस सिक्समध्ये कसं आहे सर, बी एस सिक्समध्ये सगळी गाडीला आता अप्रुव्हल आलेलं नाही आहे. बी एस सिक्सची जे किट आहे, मिजो आहे, मोटोझेन आहे आणि लवेटो आहे, त्यांची आपली लिस्ट आहे गाड्यांची. ते लिस्टमध्ये जर तुमची गाडी असेल तर तुमची गाडी मी आर टी ओ पासिंग करून देणार.
मित्रांनो आता माझ्यासोबत आहे शरद सर, जे इथे सी एन जी बसवण्यासाठी आलेले आहेत आणि ही सेलर जी गाडी आहे ती त्यांचीच आहे. तर त्यांनाच आपण विचारूया. सर, सर्वात पहिले तर चॅनलवरती स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
मला सांगा तुम्ही कुठून आलात आणि तुम्हाला नेक्स्ट जेन फ्युल सोल्युशनबद्दल कसं काय समजलं?
मी परभणीहून आलेलो आहे. अ, मी यूट्यूबवरती सी एन जी फिटिंगबद्दल अ, माहिती काढत होतो, त्यावेळेस मला सरांचा व्हिडिओ दिसला.
ओके,
यूट्यूबवरती त्यांचा व्हिडिओ फार छान आहे, त्यांनी अगदी व्यवस्थित अशी माहिती दिलेली आहे.
क्या बात है.
मग अ, त्यामुळे मला देखील वाटलं की सी एन जीची फिटिंग करून घ्या, त्याचे फायदे मला माहीतच आहेत, मग ॲव्हरेजही वाढते आणि चांगलं आहे ते.
करेक्ट करेक्ट. आता तर ट्युनिंग वगैरे तर पुढे होणारच आहे, पण आतापर्यंत जेवढं काही काम केलेलं आहे ते एकदम ओके आहे.
<clears throat> ओके आहे. आल्याच्या नंतर सरांनी मला सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित समजून सांगितल्या, त्यामुळं मला आणखीन म्हणजे मी जे आलो ते चांगलं झालं असं वाटलं. म्हणजे इतक्या दुरून जे आलो मी फिटिंगसाठी तर ते एका पद्धतीनं बरं झालं. सरांनी व्यवस्थित मला समजून सांगितलं आणि त्यामुळं मी निर्णय घेतला की फिटिंग करून टाकायचं.
मित्रांनो, गाडीमध्ये आता सी एन जीची फिटिंग तर झालेली आहे. आता गॅस भरण्यासाठी गाडी जात आहे. सेलेरिओ गाडीमध्ये आहे ना आपण सी एन जी गॅस भरून आलेलो आहोत. तर सर, नेक्स्ट प्रोसेस काय असणार याच्यानंतर?
नेक्स्ट प्रोसेस आता लिकेज चेक होणार तुमचं.
ओके, लिकेज चेक होणार.
हे हे जे पण पाईप फिटिंग झालं आहे आमचं, जिथे गॅस पास होणार ते लिकेज चेक होणार तिकडे आणि ते लिकेज चेक करून आम्ही गॅस सेटिंग करणार गाडीची.
ओके, प्रॉपर इथे लिकेज चेक होतं पहिले. आणि सर कुठे ह्याच ठिकाणी चेक करता आणि अजून कुठे असं?
ह्या ठिकाणी आहे आपला मॅप सेन्सर किती आहे,
इथे मागे आहे, इथे खाली आहे.
ओके,
इथे पण चेक होणार. आणि हे खाली झालं, रेड्युसरला चेक होतो. हे खाली तुम्ही रेड्युसर पाहू शकता, तिकडे पण लिकेज चेक होतो.
ओके, म्हणजे प्रॉपर चेकिंग होते, कुठनंच लीक झालं नाही पाहिजे.
हो हो.
पुढच्या साईडला तर लिकेज आपण चेक केलेला आहे, तर मागच्या साईडला पण कुठे चेक करतात?
मागच्या साईडला जे आता इनलेट असतो आमचं, जे टँक वॉल म्हणतात, तिकडे चेक होतो तुमचं की लिकेज आहे का तिकडून.
ओके, समजा बाय चान्स जर लीक झालंच तर कस्टमरला काय काळजी घेतली पाहिजे काय?
काय होतं सर की कधी कधी काय होतं की कोणते कोणते पंपवर ओव्हर प्रेशर असतो, तर त्या कारणे काय होतं लिकेज स्टार्ट होतो. तर लिकेज स्टार्ट झालं तर कस्टमरला असं पॅनिक नाही व्हायचं की लिकेज आहे गाडीमध्ये. फक्त कस्टमरला काय करायचं, इथं ऑन ऑफ दिलेलं आहे ते ऑफ करू ऑफ करून टाकायचं आहे.
ओके,
हां, हे आता ऑन आहे, हे असं ऑफ करून टाकायचं आहे. तर माझ्याकडे या, मी चेक करून लिकेज असेल ते जे पण आहे ते मी तुम्हाला करून देणार. ठीक.
आपण लिकेज वगैरे तर चेक केलं, लिकेज तर कुठेच नाही आहे. ह्या नंतरची प्रोसेस काय असते?
त्याच्यानंतरची हे केबल कनेक्ट होते.
ओके,
हे केबल आम्ही कनेक्ट करतो आमच्या लॅपटॉप बरोबर. हे ई सी यू बरोबर हे केबल पण असते, हे कनेक्ट होतं. हे वेगळे वेगळे सॉफ्टवेअर असतात. आता मिजोचं सॉफ्टवेअर आहे, आता मिजोच्या सॉफ्टवेअरमध्ये हे कनेक्ट होणार लॅपटॉपमध्ये,
आणि आता ट्युनिंग होईल म्हणजे.
ट्युनिंग होईल. आता लॅपटॉपवर सॉफ्टवेअर कनेक्ट केलं आहे किटचं.
ओके,
आता हे बेसिक डिटेल असते आमची, ते गाडी टू गाडी डिपेंड करते, हे आम्ही फिलअप करतो. त्याच्यानंतर आता कॅलिब्रेशन होणार आता गाडीचे. हे आपलं पेट्रोलचे झाले की पेट्रोलमध्ये पेट्रोलचे जे आहे इंजेक्टर, हे तुमचे गॅसचे इंजेक्टर झाले जे मी आता कनेक्ट केली. आर पी एम असते, आर पी एम आम्हाला स्टेबल सोडायला लागते गाडी. आणि मग ते जे पेट्रोलच्या ई सी एमचा डाटा आहे ते आमच्या सी एन जीच्या ई सी एममध्ये ट्रान्सफर होतं.
ट्रान्सफर होणार.
हो. हे आमची मॅप रिडिंग असते आणि ह्याच्यामध्ये आता आम्ही गाडी चालवणार, छोटा राऊंड होणार आणि ह्याला आम्ही मॅप सेटिंग बोलतो.
ओके
हे मॅप झालं की किती गॅस आम्ही गाडीला देत देत आहेत असं.
ओके.
हो,
तर मित्रांनो, आता आपण टेस्ट ड्राईव्हसाठी चाललेलो आहोत आणि ते मॅपिंग वगैरे आता होणार आहे सर्व काही. सर, एक साधारण किती किलोमीटरचा राऊंड घ्यावा लागतो असं काही?
साधारण पाच किलोमीटर.
पाच किलोमीटरचा.
हां, आता हे आम्ही ए सी चालू करून हे सेटिंग होणार, कसे चालते कसे नाही.
मित्रांनो, आता ही जी गाडी आहे ना, आपण सी एन जीवर चालवत आहोत, प्लस ए सी वगैरे पण ऑन केलेला आहे, म्हणजे फुल पॉवरमध्ये गाडीचा यूज केला जातोय. आणि गाडी कशी परफॉर्म करते त्याचं ट्युनिंग वगैरे सर्व काही या ह्याच्यामध्ये आपण करणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता की आम्ही सेटिंग केली आहे.
हम्म,
सेटिंग करून आता आमचा ऑलमोस्ट हाफ राऊंड झाला आहे आणि तुम्ही पाहू शकता की ए सी ऑन आहे, गाडी सी एन जीवर आहे. हे तुम्ही इथं पाहू शकता की गाडी गॅसवर आहे आणि ए सी ऑन आहे आणि काही लॅग आतापर्यंत आम्हाला जाणून आलेलं नाही आहे.
हम्म, ओके. हम्म,
आणि हे आता सेटिंग माझेतर्फे तर पूर्ण झालं आहे, पण आता कस्टमरला पण बसवू आपण, कस्टमरचा फीडबॅक घेऊ.
येस. तर मित्रांनो, आता हे गाडीचे जे ओनर आहेत शरद सर, ते आता गाडी चालवत आहेत. सर, काय फरक वगैरे असं थोडं जाणवतंय का, म्हणजे पेट्रोलवरती आणि सी एन जीवरती चालवताना असं काही?
नाही, तेवढासा फरक तर काही जाणवत नाही.
तर मित्रांनो, आता कस्टमरनी आहे ना गाडीचं टेस्ट ड्राईव्ह घेतलेली आहे, तर त्यांनाच विचारूया कसं काय होता परफॉर्मन्स.
आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी तर व्यवस्थित वाटल्या. टेस्ट ड्राईव्ह घेऊन आलो मी, मला त्यात काय फरक वगैरे जाणवला नाही पेट्रोलमध्ये आणि सी एन जीच्या याच्या पिकअपमध्ये वगैरे. फिटिंग वगैरे सरांनी समजून सांगितलेल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित वाटल्या. आता बघू पुढं काय वाटतंय काय नाही, आणखी आठ दहा दिवसामध्ये लक्षात येऊन जाईल.
जर जे कस्टमर असतात त्यांच्या मनामध्ये एक क्वेश्चन असतो सर, की सी एन जी बसवलं आहे तर त्यानंतर आता पाणी वगैरे मारू शकतो का म्हणजे?
कसं आहे सर की सी एन जी जेव्हा आपण बाहेरून फिटिंग केलेली आहे तर कधी पण तुम्ही याच्या इंजिनवर पाणी नाही मारायचं.
ओके.
तुम्ही कोटिंग करा, नाहीतर वल्ला कपडा घ्या, त्याच्याने तुम्हाला जे पण मिट्टी आहे ते साफ करून घ्या.
ओके.
कार वॉश करतो तो काय करणार, पूर्ण प्रेशरनी इथं मारणार आणि इथे आपले वायरिंग असते सगळी, तर वायरिंगमध्ये जर पाणी गेलं तर ते ई सी एम शॉर्ट करणार सी एन जीचं आणि मग कस्टमरला प्रॉब्लेम येतो, अरे गाडी आता चालत नाही वॉशिंग केल्यानंतर.
करेक्ट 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 करेक्ट.
तर कधी पण तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की गाडी तुम्ही जेव्हा कार वॉशिंगला देत देत आहोत तर सी एन जी गाडीमध्ये तुम्ही पाणी नको मारा इंजनवर,
ते एक चांगली माहिती सरांनी इथे तुम्हाला दिलेली आहे. सर, एक ओला कपडे घ्या, त्यांनी वरून पुसून घ्या, प्रेशरनी पाणी मारायचं नाहीये, हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे.
नाहीतर कोटिंग करा. हां हां
सर, नेक्स्ट काय करताय आता?
एंड झालेला आहे आपला फिटिंग. जसं आम्ही सांगतो की केक वगैरे चेरी असते, असंच हे चेरी आहे.
Correct correct.
हे प्लेट <laughs> आम्ही लावत आहे ह्याच्यामध्ये. आता जेव्हा पण कस्टमर जाणार गॅस फिलिंगसाठी तर ते डेट बघूनच ते गॅस फिलिंग होते, कारण की दर तीन वर्षांनी हायड्रो टेस्टिंग होतो गाडीचे आणि ते डेट पाहूनच गॅस फिलिंग होणार होणार.
ओके.
वीस वर्षाची जे सिलेंडरची व्हॅलिडिटी असते, दर तीन वर्षाला आपल्याला हायड्रो टेस्टिंग करायचं.
त्याच्यावर प्रॉपर म्हणजे सर डेट्स वगैरे लिहिलेले असतात, कधी इन्स्टॉलेशन केले.
हां, प्रॉपर डेट लिहिलं आहे, प्रॉपर तुमचा सिलेंडर नंबर आहे, तुमचा कॅपॅसिटी आहे, तुमचा डेट ऑफ इन्स्टॉलेशन आहे, कधी तुमचा हे संपणार व्हॅलिडिटी आणि तुमचा गाडी नंबर.
ओके. म्हणजे फुल इन्फॉर्मेशन दिलेली असते.
आणि ही प्लेट मी जे बनवली आहे माझ्या नावाची ही प्लेट बनव बनवली आहे नेक्स्ट जेन फ्युल सोल्युशनची आणि हे ते प्रूफ आहे की फिटिंग आमच्याकडे झाली.
चालेल. तर मित्रांनो, ह्यांची इथे ना एक होंडा सिटी गाडी पण आलेली आहे, बी एस फोर असणार आहे, तिला बी एस फोरचं किट बसवलेलं आहे.
ह्याच्यामध्ये पण आम्ही जे किट लावली हे सिक्वेन्शियल किट आहे आणि सिक्वेन्शियल किटमध्ये मिजोचं किट आम्ही लावलं आहे याच्यामध्ये.
ओके.
आणि हे तुम्ही पाहू शकता, सेम सिमिलर तसंच फिटिंग आहे की रेड्युसर आहे इथं.
ओके.
ठीक आहे. आणि सेम तुमचा फिलिंग वॉल झालं हे.
Filling valve, okay.
हे तुमचं मॅप सेन्सर झालं, हे तुमचं इंजेक्टर झालं. हे ते गाडीमध्ये दिसत नाही कारण की कसं फिटिंगचा दु वेगळा वेगळा आहे. दिख रहा है का उसमें?
C N G tank पण इथे बसवण्यात आलेला आहे. आणि सर, मला एक विचारायचं आहे, आता जो सिलेरिओचा आपण टँक बघितला तो थोडा छोटा साईजमध्ये होता आणि हा थोडा मोठा दिसतो.
सिलेरिओचं जे सिलेंडर आहे ते बारा किलोचं सिलेंडर आणि जे होंडा सिटीचं सिलेंडर आहे ते आहे चौदा किलोचं सिलेंडर.
ओके. चौदा किलोचा सिलेंडर आहे.
ह्याच्यामध्ये बसणार नऊ साडेनऊ किलो गॅस, बारा किलोमध्ये बसतो आठ साडेआठ किलो गॅस.
आठ सिडान गाडी आहे तर मित्रांनो तुम्हाला बूट स्पेस पण बऱ्यापैकी राहतो. सी एन जी टँक बसवल्यानंतर पण ते बऱ्यापैकी सामान तुम्ही कॅरी करू शकता गाडीमध्ये.
आता जेव्हा पण आम्ही गाडी स्टार्ट करतो तर जेव्हा पण गाडी स्टार्ट होणार पेट्रोलवरती होणार.
ओके.
पेट्रोलवर जाऊन हे ऑटोमॅटिक फाय सेकंडमध्ये तुमचं कन्वर्ट होऊन जाणार सी एन जीवर.
ग्रीन झालेला आहे म्हणजे ती गाडी आता सी एन जीवरती आलेली आहे.
थंडीचे दिवस आता चालू आहे आणि नॉर्मली काय होतो ना की जेव्हा आपण हे दिवसात आपण गाडी स्टार्ट करतो तर गाडीचं जे टेम्परेचर आहे ते थंड असतो आणि सी एन जीला पाहिजे टेम्परेचर.
हां. करेक्ट करेक्ट.
तर जेव्हा पण आम्ही गाडी स्टार्ट करणार पेट्रोलवरती चालवायचं एक ते दोन किलोमीटर, त्याच्यानंतरच हे सी एन जीवर करायचं, कारण की नाहीतर आम्ही जे टेम्परेचर इन इंजनचं ते व्हायला नाही दिलं तर तुम्हाला सी एन जीवर प्रॉब्लेम येणार.
ओके. सी एन जीवरती हे करायला.
गॅस फुल केल्यानंतर कसं हे चार पॉईंट असतात.
ओके.
चार पॉईंटमध्ये तु तुमचं जे हे पहिला पॉईंट आहे हे पहिला पॉईंट कधी पण तुमचं लवकर जाणार आणि हे जे रिझर्व आणि हे जे लास्टचं पॉईंट आहे वन पॉईंट हे तुमच्या लास्टपर्यंत असणार.
ओके. ओके.
आणि तुम्हाला कसं समजायचं आहे की जेव्हा पण तुमचं गाडी बीप बीप व्हायला लागला, हे स्विचमध्ये तुम्हाला बीप बीपचा आवाज येणार, तेव्हा तुम्हाला गाडी पेट्रोलवर अशी कंट्रोल कन्वर्ट करून टाकायची.
ओके.
आणि दुसरी एक गोष्ट झाली, त्यांना फ्युचरमध्ये लावायचं आहे गाडीमध्ये तर ते त्यांना कसं आहे की जेव्हा ते सी एन जी फिटिंग झाली, सी एन जी फिटिंग केल्यानंतर सी एन जी फुल झालं तुमचं, तर केव्हा पण आपला ट्रिप सेट करायचं गाडीमध्ये.
ओके.
आता जे नवीन बी एस सिक्स गाडी आहे ते त्यांच्यामध्ये कसं आहे प्रॉब्लेम की ते दाखवतं की इतका पेट्रोलमध्ये इतका किलोमीटर जाणार, नाहीतर इतका ॲव्हरेज भेटणार गाडीला. तर ते क कस्टमर कन्फ्यूज होऊन जातो की आता सी एन जीवर कसं काय होणार.
ओके.
तर ते तुम्हाला इग्नोर करायचं आहे त्या टायमाला, तुम्हाला ट्रिप सेट करायचं स्पीडोमीटरमध्ये.
ओके, स्पीडोमीटरमध्ये.
ते ट्रिप सेट करून केव्हा पण गाडी चालवायचं. जे तुमचे फर्स्ट ते पाच ते सहा टँक आहे त्यांना तुम्हाला तसंच करायचं की गॅस फुल करा, ट्रिप सेट करा आणि ज्या टायमापर्यंत तुमचं बजर नाही वाजणार त्या टायमापर्यंत चालवायचं गाडी.
ओके
आणि असं तुम्हाला ॲव्हरेज तर तुम्हाला करणार की ॲव्हरेज सी एन जीवर तुम्हाला किती भेटतो.
सर, आता नेक्स्ट प्रोसेस काय करताय तुम्ही?
सर, आता आम्ही हे गाडीचा स्पार्क प्लग चेंज करतो आहे.
ओके.
हे एन जी के कंपनीचे स्पार्क प्लग असतात.
की हे स्पार्क प्लगमुळे सी एन जीवर झटके विटके मारत नाही गाडी.
ओके.
बाकी दुसरे कंपनी टाकले की झटके मारते गाडी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरं हे टोटल बॉडी आहे.
ओके.
ह्याला क्लिनिंग केल्यानंतर टोटल बॉडी आयडलिंग वगैरे गाडीची एकदम व्यवस्थित राहते आणि गाडीला स्मूथ ॲव्हरेज वगैरे चांगला भेटतो.
हम्म, हम्म, हम्म. हे स्पार्क प्लग जो आहे तो म्हणजे सी एन जी बसवल्यानंतर चेंज करणं गरजेचंच असतं का?
गरजेचं असतं सर. पहिले कसं पेट्रोलवर चाललेलं असतात स्पार्क प्लग, त्याचा रेजिस्टन्स वाढतो आणि नवीन स्पार्क प्लग टाकल्यावर स्पार्क चांगला असतो, त्यामुळे सी एन जीचा रिस्पॉन्स चांगला होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर मंडळी, आपण जसं लास्टच्या व्हिडिओमध्ये प्रॉमिस केलं होतं की तुम्हाला सी एन जी फिटिंग आपण दाखवणार होतो या व्हिडिओमध्ये, तर फायनली तुम्हाला गाड्यांचं आपण सी एन जी फिटिंग केलेलं दाखवलेलं आहे. तुम्हाला प्रोसेस ही सर्व काही समजलीच असेल. तर नक्की जर तुम्हाला सी एन जी वगैरे बसवायचं असेल तर कुठे व्हिजिट करायचं आहे?
नेक्स्ट जेन फ्युएल सोल्युशनमध्ये
नेक्स्ट जेन फ्युएल सोल्युशनमध्ये. तर न्यू इयरसाठी काय ऑफर वगैरे आपल्या व्ह्युअरसाठी?
न्यू इयरसाठी जे ऑफर आहे ते आहे फर्स्ट टँक तुम्हाला फुल करून भेटणार आहे, सी एन जी टँक फुल करून भेटणार आहे.
सी एन जी टँक फुल करून मिळणार? क्या बात आहे, जबरदस्त.
आणि जे दुसरं आहे ते आहे तुम्हाला टँक कवर भेटणार आहे.
कडक कडक. पाहू शकता म्हणजे पूर्ण टँक प्रोटेक्ट होणार आहे या कव्हरमुळे. जबरदस्त धमाकेदार ऑफर आहे मित्रांनो. नेक्स्ट जेन फ्युएल सोल्युशन तुम्हाला प्रोव्हाइड करते. जे कोणी इथे सी एन जी फिट करून घेतील गाडीला तर टँक फुल करून मिळेल सी एन जीचा, प्लस ते कव्हर पण तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि सर, ही जी ऑफर आहे ती कधीपर्यंत व्हॅलिड असेल?
ही ऑफर आहे एक फरवरी दोन हजार चोवीसपर्यंत
एक फेब्रुवारी मित्रांनो दोन हजार चोवीसपर्यंत ही ऑफर व्हॅलिड असणार आहे. तर भरभरून मित्रांनो या ऑफरचा फायदा घ्या, नक्की व्हिजिट करा. कुठे व्हिजिट करायचं आहे? नेक्स्ट जेन फ्युएल सोल्युशनमध्ये.
सोल्युशन.
सर, जाता जाता परत एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स सांगा.
Opposite Atlas Copco company, Kunalpuram complex, shop number five, Dapodi, Pune.
नक्कीच. तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. मी आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ जर आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.